पावसामुळे ऊसतोड मजुरांचे हाल, माणुसकीच्या भावनेतून मदतीचा हात पुढे. भेंडाळा शिवारात ऊसतोड कामगारांना अन्न, पाणी, बिस्किटांचे वाटप. गंगापूर तालुक्यात सध्या ऊस तोडणीसाठी मोठ्या प्रमाणात ऊस तोडणी मजूर दाखल झाले आहेत. त्यातच सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे ऊस तोडणी कामगारांचे हाल होत असून अनेक ठिकाणी त्यांना सोयी सुविधांचा अभाव जाणवत आहे. ऊस तोडणीसाठी बाहेर गावाहून आलेल्या मजुरांना पावसामुळे आणलेले सरपण ओले झाल्यामुळं चुली पेटत नसल्यानं उपासमारीला सामोरं जावं लागत आहे. भेंडाळा ते गंगापूर रोडलगतच्या भेंडाळा शिवारात सध्या ऊसतोडणीसाठी शेकडो मजूर मुक्कामी आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे त्यांचे तंबू, निवारे आणि कपडे हे भिजलेले आहेत. पावसामुळे त्यांची चूल पेटली नाही. लेकरं आणि वृद्ध माणसं उपाशी आहेत. प्राण्याची वेळ आली आहे. ही व्यथा समजताच सामाजिक जाणीवेतून कवी व पत्रकार जमील पठाण यांनी तात्काळ मदतीचा हात पुढे केला. त्यांनी गावात जाऊन दोन पाण्याचे बॉक्स, 24 टोस्ट पुडे आणि 10 डझन बिस्किटं खरेदी करून ऊसतोड कामगारांमध्ये मोफत वाटप केले. या उपक्रमामुळं ऊसतोड मजुरांच्या चेहऱ्यावर क्षणभर का होईना दिलासा आणि समाधान झळकले. पावसामुळे ऊसतोड मजुरांचा प्रश्न गंभीर बनले असून स्थानिक प्रशासन आणि साखर कारखान्यांनी अशा मजुरांच्या अन्न, निवारा आणि आरोग्याच्या सोयीसाठी पुढाकार घेणं गरजेचं असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केलं आहे.
नाव सांगतो ना पहिले अक्का. मी मी
नाव काय? मीरा गोटे.
करमुडगाव, चाळीसगाव तालुका, जळगाव जिल्हा.
चाळीसगाव तालुका.
जळगाव जिल्हा. 4 दिवसापासून येली आम्ही इकडं.
4 दिवसापासून इथं आहे.
पण आमच्याकडे कोणी पाहायला येत नाही.
पाणी काही केलं नाही.
असं.
पावसामुळे दादा.
नाही ना, नाही,
लहान लहान मुलं उपाशी आहेत, तर त्याच्यामुळे पत्रकार भाऊनी आम्हाला मदत केली.
सहकार्य केलं बा, सहकार्य केलं, सहकार्य केलं. का? हा, जामीन पाटील पत्रकार. नाही जमाना, नाही जमणार त्यांना.
जामीन पाटील पत्रकार.
पत्रकार.
त्यांनी आपल्यासाठी सहकार्य केलं.
सहकार्य केलं बा आमचं.
आमच्यासाठी सहकार्य केले त्यांनी.
हो. सांगा, नाव, नाव, नाव सांगा. नाव, नाव.
सांगा ना तुमचं नाव.
सुनील केदार, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. 4 दिवसापासून आम्ही पावसात भिजू राहिलो, आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. हो, पण हे पत्रकार साहेब आले आमच्याकडे, त्यांना लक्ष दिलं, आमचे फोटो वगैरे काढले. जमीन पठाण यांना आम्हाला सहकार्य केलं, काही पाणीच्या बाटल्या, काही चिवडा वगैरे, बिस्किट पुडे वगैरे घेऊन आले, काहीतरी खायला घेऊन आले आमच्यासाठी, त्याचा धन्यवाद मानतो मी.
दिलं.